नमस्कार मंडळी, मी डॉक्टर सतीश मुजुमदार आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे श्रीमती सुरेखाताई जोशी उर्फ माई, राहणार पुणदी, जिल्हा सांगली यांची एक काव्यरचना. संगीताची कोणतीही पार्श्वभूमी नसताना स्वतःच्या कल्पनाशक्तीने त्यांनी अनेक काव्य रचली आहेत. काही दिवसापूर्वी माझी पुतणी डॉक्टर अंजली हिच्या विवाहाची त्यांनी तयार केलेली मंगलाष्टक मी माझ्या चॅनेलवर पोस्ट केली आहे. त्याची लिंक मी खालील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. माईंच्या या नवीन चॅनेलला आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे त्यांच्या नवनवीन काव्यांचा आपणाला आस्वाद घेता येईल. धन्यवाद.
दीप्ती राणीचे डोहाळे कोणी पुरवा, तिला झुल्यावर झुलवा, तिला झुल्यावर झुलवा, तिला मंचकी बसवा, तिचा काढा ग रुसवा. रव उन्मेष हट्ट तिचा हो पुरवा, तिला झुल्यावर झुलवा. सात मासाचा अंकुर तिच्या पोटी, नंदताई हो भरान तिची ओटी. चुलबोळकी खेळत होती परवा, तिला झुल्यावर झुलवा, तिला झुल्यावर झुलवा. गोडाधोडाचे आवडते तिज सारे, दिलीप सुलभा हो घास भरून तिज भरवा, तिला झुल्यावर झुलवा, हो तिला झुल्यावर झुलवा. पाना फुलांच्या बसवा तिज मंचकी, जरी बुट्ट्याची घाला तिज कंचुकी. तिला नेसवा हो भर जरी शालू हिरवा, तिला झुल्यावर झुलवा, तिला झुल्यावर झुलवा. चिंचा आवळे आंबट गोड धोड, तिला माहेरची ओढ. आई बाबा हो हात मायेचा फिरवा, तिला झुल्यावर झुलवा, तिला झुल्यावर झुलवा. पंडित कुळाचा वंश तिच्या हो पोटी, तिला जपा हो आपुल्या बाळासाठी. अंगणी खेळेल बाळाचा पायरवा, तिला झुल्यावर झुलवा, तिला झुल्यावर झुलवा.
दिसे साजरी कोणी लिंब लोण उतरी, दृष्ट काढा ग घेऊन मीठ मोहरी. तिच्या गाली ग काजळ लावा लावा, हिला झुल्यावर झुलवा, तिला झुल्यावर झुलवा. किती शिणली ग घेऊ दे ग विसावा, कोणी फिरता पंखा लावा. मामा येईल घेऊन जाईल गावा, हिला झुल्यावर झुलवा, तिला झुल्यावर झुलवा, तिला झुल्यावर झुलवा. दीप्ती राणीचे डोहाळे कोणी पुरवा, तिला झुल्यावर झुलवा, तिला झुल्यावर झुलवा, तिला झुल्यावर झुलवा.